ahilyanagar जिल्ह्यातील राहता शहरामध्ये आपण आहोत. राहता शहरामध्ये nagarparishad निवडणूक ऐन रंगात आली आहे. मतदानासाठी काहीच तास शिल्लक आहेत आणि राहता शहरामध्ये नक्की काय परिस्थिती आहे याचा आपण मागोवा घेणार आहोत. राहता शहराचा राजकीय इतिहास जर पाहिला तर मागील निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे काँग्रेसमध्ये होते आणि त्यांच्या विरोधात राहता शहरामध्ये राजेंद्र पिपाडा यांनी भाजप महायुतीचं पॅनल लावलं होतं. त्यावेळेस काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत राहत्यामध्ये झाली होती आणि या लढतीत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पॅनलचा पराभव होऊन राजेंद्र पिपाडा यांच्या हातात राहतेकरांनी सत्ता दिली होती. मात्र आता गणितं खूप बदलली आहेत. राधाकृष्ण विखे पाटील भाजपमध्ये आहेत, पालकमंत्री आहेत ते, आणि त्यांनी आता या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस RPI यांना सोबत घेऊन महायुतीचा पॅनल दिलेला आहे. स्वाधीन गाडेकर हे त्यांचे उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात राहता नगर विकास आघाडी पॅनल उभा आहे. पॅनलमधून धनंजय गाडेकर हे उमेदवार आहेत. आम आदमी पार्टीनेही या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. बहुजन समाज पार्टीचा उमेदवार आहे, वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार आहे आणि अपक्षही उमेदवार या ठिकाणी आपलं नशीब आजमावत आहेत. 8 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी रिंगणात आहेत आणि नगरसेवकपदासाठी अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावत आहेत. राहतेकर काय म्हणतायत, राहत्याचं वारं कसं आहे आणि राहता भाजपसोबत जाईल, विखे पाटलांसोबत जाईल की धनंजय गाडेकर किंवा स्थानिक जे नेतृत्व आहे त्यांच्यासोबत जाईल का, याचा आपण मागोवा घेऊ. तुम्ही राहत्याच्या आहात?
नाही.
कुठले तुम्ही?
नाशिक जिल्हा.
तुम्ही राहत्याचे का? राहत्याची निवडणूक लागली माहिती आहे का?
हाय ला माहिती.
कोण आहे तो उमेदवार? कोण आहे उमेदवार?
इडलचं नाही पण.
कोण आहे माहिती आहे का?
नाही नाही, मला काहीच कल्पना.
नाही माहीत. राहता शहरात येता तुम्ही, काय सुधारणा व्हायला पाहिजे राहत्यामध्ये?
आता काय मला काय, मी बाहेरून येतो लांब.
आपण रस्ते बिस्ते आहेत का व्यवस्थित?
रस्ते खराबच आहे.
सुधारायला पाहिजे.
हा,
आल्यावर स्वच्छ पाणी भेटतं का इकडे?
पाणी भेटतं.
कचरा उचललेला असतो
कचरा उचली मग गाड्या आहे त्यांच्या नगरपालिकेच्या.
आहे ना? सत्ता कोणाची येईल इकडे? विखेंची येईल का शहर विकास आघाडीची येईल?
नाही, विखे पाटलाचे ज्यांना त्यांनी पुष्कळ कार्य केलं हो.
विखे पाटलांची. मागच्या वेळेस नव्हती दिली लोकांनी त्यांच्या ताब्यात nagarparishad, पिपाड्यांच्या ताब्यात दिली होती.
हा हा, बरोबर आहे, बरोबर.
यावेळेस तसं होईल का काही?
आता काय सांगता येणार नाही.
लोकमध्ये काय सांगता?
हा, लोकमत.
काय सांगताय?
निवडणूक लागली राहत्याची, कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला नगराध्यक्ष पदाला?
ते धनंजय गाडेकर आहे ना.
स्वाधीन गाडेकर आहेत आणि बरेच अपक्ष उमेदवार आहेत.
हां, स्वाधीन गाडेकर. आहे बा, आता ते बा लोकमत आहे साहेब, ते काय आता आम्ही आहे ना, आम्ही बाहेरचे, आम्ही राहतात, आमचं मत बी नाही आमचं सुद्धा.
हा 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 चर्चा कोणाची दिसते पण इथं?
हा, बाहेरचे. चर्चा बा आता हेच ते आघाडीचे उमेदवार म्हणजे हे तर पहिले जुना मुरबी आहे, हे बाकीचे नवीन आहे सगळे. आता भरती का हो?
पण मागच्या वेळेस नाकारलं होतं भाऊ.
नाकारलं होतं म्हणजे ते साहेबांनी त्यांना सांगितलं होतं का तुम्ही आता थांबून राहा भाऊ, द्या ते आहे की नाही, त्या टायमाला झालं होतं आहे की नाही.
राजेंद्र पिपाडांची सत्ता आली होती तेव्हा.
हा, त्या टायमाला.
काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा?
नाही, काही आम्हाला काय सांगता येणार नाही.
कसं आहे, आम्ही बाहेरच आहे.
पण तुम्ही राहत्यात रोज येत ना?
नाही ना राहत्यात. हा,
हा, मग इकडे चर्चा, तुमचं मत नाहीच विचारत, चर्चा काय चाललेली ते विचारतोय.
सांगायला काय हरकत आहे, सांगायला काय हरकत आहे मला?
पण ते कळलं पाहिजे ना चर्चा. हा, असं आहे ना, नाही सांगता येणार चर्चा.
नाही सांगताय ना.
हो ना.
अजून काही नागरिकांशी बोलूया. राहत्याची निवडणूक सुरू आहे, कोणत्या समस्या आहेत राहतेकरांच्या ज्या सुटलेल्या नाहीत?
राहतेकरांच्या समस्या ह्याच आहे का रस्ता, लाईट, ड्रेनेज, पिण्याचं पाणी स्वच्छ, स्वच्छ पाणी अजून काही येत नाही,
स्वच्छ पाणी येत नाही, रस्ते खराब आहेत.
रस्ते खराब आहे, अनेक लोक त्याच्यामुळं मुकले, बरेचसे लोक अपघातात मरण पावले.
हा जो नगर मनमाडचा रस्ता खराब आहे तो त्याच्याबद्दल म्हणताय की दुसऱ्या रस्त्याबद्दल?
नाही, नगर मनमाड आतमध्ये तर चांगले केलेले आहे, कारण की आमचे पालकमंत्री जे राधाकृष्ण विखे पाटील आहे त्यांचं काम शिर्डी आणि राहतामध्ये चांगलं काम आहे आणि काम चांगले करू राहिले ते आणि पुढं बी करतील असं आम्हाला खात्री आहे.
आता नगर परिषदेची निवडणूक आहे. शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, महायुतीचा उमेदवार आहेत स्वाधीन गाडेकर, त्यांच्या विरोधात धनंजय गाडेकर आहेत, शहर विकास आघाडी. कशी लढत होईल?
बघा, वर दिल्लीला सरकार BJPचं आहे, राज्यात बी सरकार BJPचं आहे आणि इथं पालकमंत्री आणि आमदार BJPचे आहे, तर लढत सरळ सरळ होईन आणि लोक वरचा जे लोक म्हणजे काम करतात ते बघूनच खाली मतदान करतील BJPला.
मागच्या निवडणुकीमध्ये विखे पाटील काँग्रेसमध्ये होते, राजेंद्र पिपाडा भाजपमध्ये होते, तर विखे पाटलांचं पॅनल पडलं होतं, राजेंद्र पिपाडांना सत्ता दिली होती लोकांनी.
हो हो, नाही, त्यावेळेस काही दिशाभूल करण्यात आलेली होती आणि दिशाभूल करून त्यांनी ते सत्ता काबीज केली होती, परंतु त्याचा खूप राहतेकरांना त्याचा त्रास सहन करावा लागला, तर तो नेहमी नेहमी तो त्रास सहन करणार नाही. त्याकरता आता ह्यावेळेस BJPला सगळं म्हणजे हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्व त्यांना मदत करून बहुमताने स्वाधीन गाडेकर यांना निवडून देणार आहेत.
धनंजय गाडेकरांनी पण जोर धरलाय प्रचारात.
नाही, प्रचाराचा जोर धरू द्या, पण त्यांच्याकडे काय ना विजन काही नाही त्यांच्याकडं, काय ते कुठून आणतील, काय आणतील, कसं ते खर्च करतील, काय पुढं जे काही आपल्याला काय म्हणतात त्या समस्या सोडायच्या असल्या
निवडून आले सत्ताधारी पार्टीत गेलं तर चालतंय ना?
नाही, काही नाही जाणार नाही, वरून प्रेशर राहील त्यांना, नाही जाणार, नाही जाणार.
प्रेशर राहील हे म्हणताय, तसं वातावरण आहे का?
त्याच्यावर.
तेच वातावरण. बाबा कुठले आहे तुम्ही? बाबा कुठले? पुण्याचे. तुम्ही कुठले?
नाही, इथलं नाही मी.
कुठले मग?
याचे गणेशनगर.
राहत्याची निवडणूक चालू आहे, माहिती आहे का? राहत्यामध्ये कोणत्या सुधारणा व्हायच्या राहिल्यात? कोणत्या सुधारणा व्हायला पाहिजे राहत्यामध्ये?
आतापर्यंत तर भरपूर झालेले आहे.
पाणी येतं का स्वच्छ?
आणि पाणी आम्हाला टायमिंगला पाणीच नाही मग.
पाणी नाही येत.
नाही.
पाणी वेळेवर यायला पाहिजे.
हा, पाणी वेळेवर यायला.
मग कोण देईल वेळेवर पाणी या उमेदवारांपैकी? काय वाटतं तुम्हाला?
तसं
स्वाधीन गाडेकर देतील, धनंजय गाडेकर देतील का अजून कोणी?
कार्यकर्ते दोन्ही चांगले आहे, पण मग आता काय सांगता येणार नाही एवढं ते.
कोणाची हवा दिसते इकडे? काय वाटतं तुम्हाला, कोणाची हवा आहे?
काय हवा सगळ्यांचीच आहे ना काय.
सगळ्यांची आहे. दोन गाडेकर आहेत. लोक चर्चा कोणाची करते?
लोक चर्चा विखे साहेब.
विखे पाटील. विखे पाटलांना मागच्या वेळेस सत्ता नव्हती दिली राहतेकरांनी, पिपाडांना दिली होती.
मग आता देतील ना लोक विखे पाटलांना तर.
देतील.
हा, मग 100%.
आता का देतील? असा काय बदल झालाय?
हे कामं चांगले आहेत त्यांचे.
मागच्या वेळेस नव्हती का मग?
आणि कामं त्यांचे पहिल्यापासून चांगले आहे ना.
मागच्या वेळेस का लोकांनी बाबा नाकारलं?
आता मागच्या वेळेस काय माहिती काय ना
राहत्याचे तुम्ही
हा, साकुरीचे.
इकडे राहत्यात येता तुम्ही, पण काय सुधारणा व्हायला पाहिजे शहरामध्ये?
सुधारणा शक्यतो रस्त्याचीच आहे, बाकी काही नाही तसं. बाकी सर्व सुधारणा व्यवस्थित.
बाकी सुधारणा रस्ते.
हो.
हवा कोणाची दिसते इकडे आल्यावर?
हवा आपले गाडेकर साहेब.
कोणता पक्ष आहे त्यांचा?
भाजप.
स्वाधीन गाडेकर.
हा, स्वाधीन गाडेकर.
धनंजय गाडेकर आहे त्यांच्या विरोधात.
हा.
कशी लढत होईल?
नाही, चांगली आहे, मस्त नेतृत्व चांगले.
कोणाचं चांगलं आहे?
शिक्षण सौर्य स्वाधीन गाडेकर.
स्वाधीन गाडेकर. तुम्ही कुठले?
राहत.
राहत्यात काय सुधारणा व्हायला पाहिजे?
सर, नामदार साहेबांनी भरपूर सुधारणा केल्या राहत्यामध्ये.
काय केलं सुधारणा?
रस्त्याचे कामं केले, पाण्याचा प्रश्न मिटवला.
हां हां
त्याच्यानंतर बरेचसे काही जे गाय गरीब लोकांचे जे घरकुलांचे कामं नामदार साहेबांमुळे मार्गी लागले.
हां.
नामदार साहेबांनी काही जे गरिबांची मुलं आहे,
नामदार साहेब म्हणजे कोण?
राधाकृष्ण विखे पाटील,
हां,
त्यांच्या माध्यमातून राहत्याचा भरपूर विकास झालेला आहे.
कोण आहे त्यांच्या उमेदवार इकडे?
नगराध्यक्ष पदासाठी स्वाधीन गाडेकर
देतील लोक त्यांना निवडून?
100% सर.
धनंजय गाडेकर पण आहे त्यांच्या विरोधात.
सर जरी असले पण शेवटी वर सत्ता ही भाजपची आणि विकास करायचं ठरलं तर वर जे सरकार असतं तेच खाली सरकार लागतं.
धनंजय गाडेकरांना नाही द्यायचे?
तसं काहीच नाही, आता जे ती मर्जी, पण लय घासून होईल सर.
टफ होईल का निवडणूक? लय घासून आहे. का बरं घासून होईल?
मग आता धनंजय गाडेकर हे स्थानिक आले.
स्थानिक आहे. अजून काही नागरिकांशी बोलूया.
ते का तुम्ही?
हा बोला.
निवडणूक लागली आता, प्रचाराचे आश्वासनं सुरू आहेत, काय सुधारणा व्हायला पाहिजे राहत्यामध्ये?
हां, पण आमचं गाव साकोरी आहे, तर राहत्याशी आम्हाला काय काम?
तुम्ही हे काय राहत्यात आले ना आता गाडीवर, मग काय आल्यावर काय सुधारावं वाटतंय राहत्याचं?
राहत्यात आलो ना, राहत्यात आल्यावर सगळं असे सगळे खड्डे खुड्डे बंद नाही व्हायला नाही पाहिजे.
खड्डे खड्डे नाही पाहिजे, सपाट रस्ता पाहिजे.
खड्डे नाही पाहिजे, सपाट रस्ता पाहिजे, चांगल्या सुविधा पाहिजे, पाणी पाहिजे वेळच्या वेळेवर, संडास बाथरूमची व्यवस्था पाहिजे.
तुमचे आमदार तर मंत्री आहेत,
आमदार मंत्री काय करते त्या मंत्र्याला? हा, नुसते नावाला मंत्री आहे, नावाला मंत्री, फक्त नावाला.
त्यांनी कर
खासदार आमदार नावाला आहे, नावाला.
पाहिजे तशी लोकांच्या कामं नाही झाली.
काय नाही, काय नाही, सगळे नोटामुळे चालते. नोटावर राजकारण आहे, नोटावर.
मग आता इकडे
सर्वसामान्यांचं काय नाही.
काय होईल नगर परिषदेत?
काय होईल ते आता ते परमेश्वर जाणेल.
पण सुधारणा व्हायला पाहिजे.
का सुधारणा व्हायला पाहिजे.
राहत्याची निवडणूक लागली, लोक नाराजी व्यक्त करतायत, रस्ते नाहीत म्हणता येते, त्यांनी तर विखे पाटलांच्या का बरं नाराजी व्यक्त केली, तशी परिस्थिती आहे का खरंच?
शक्यतो नाही आहे बरं का. तर प्रत्येक वेळी काय होतंय माहिती आहे का, सुधारणा झाली तरी पण लोक नाव ठेवत आहे, नाही झाली तरी ठेवता यायचं राजकारण.
नाव ठेवतात राजकारण
कारण आता विरोधी पक्ष पण राजकारण करतोय, राजकारणात असंच चालू आहे ना, त्याच्यामुळं आहे ते चांगलं आहे, नाही आहे ते पण चांगलंच आहे असं.
ते पण चांगले आहे. मग आता प्रचारात जोर कोणाचा दिसतोय?
प्रचार जर ॲक्च्युली सुजय दादा,
स्वाधीन गाडेकर.
हा स्वाधीन दादा
पण मागच्या वेळेस पिपाडांनी त्यांचं पॅनल पराभूत केलं होतं विखेंचं,
केलं होतं, पण मागच्या 5 वर्षात बघता बरीचशी सुधारणा पण केली ना. शक्यतो रोडचे कामं, गल्ल्यामध्ये रोडचे कामं वगैरे, हायलाईट दिवे.
पण धनंजय गायकवाडांच्या प्रचारात पण दम दिसतोय.
हा दम आहे म्हणा धनुभाऊच्या पण, इक्वल इक्वल.
असं काही नाही व्हायचं, गोंधळ नाही व्हायचं काही, भाजपला धक्का नाही ना बसणार?
नाही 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 होणार, <laughs> नाही बसणार, नाही बसणार.
नाही बसणार. अजून काही नागरिकांशी बोलूया. बाबा इथले आहेत का? राहत्याचे का?
हां हां, राहते जरा.
निवडणूक लागली माहितीये का?
हां हां, बरं.
कोण आहे उमेदवार, पक्ष कोणता आहे?
मलाच माहिती नाही.
नाही मतदान करता का
नाही. हां, पोरं करताना.
तुम्ही? नाही करत का?
माझं काय आहे, म्हणून पोरं करतात.
इकडे काय सुधारणा व्हायला पाहिजे राहत्यात? काय सुधारायला पाहिजे?
हे संडासचे नळ आहे ना, ते झालं पाहिजे ना असे. जे आपण घरात संडास काढलेले ना, ते पाणी ना त्या संडास
हा हा, ड्रेनेजचं पाणी ड्रेनेजमधून जायला पाहिजे, जात नाही ते,
हा रोड खालून झालं पाहिजे. हां हां, जात नाही ते ते झालं पाहिजे.
म्हणजे ड्रेनेज चांगलं करायला पाहिजे.
हां, चांगलं करायला.
अजून काय करायला पाहिजे?
बाकीचं काही नव्हतं मग.
रस्ते आहेत का?
हा, रस्ते आहे, खड्डे कुठे पडेल.
पटेल आहे.
हा.
पाणी भेटतं का स्वच्छ प्यायला?
हा, पाणी भेटतं आहे नगरपालिकेचं.
पूर्ण येतं पाणी, म्हणजे चांगलं भरपूर पाणी भेटतं.
हा, पाणी. हा, फक्त ते रोड खालून पाणी संडासचं काढलेले ना, ते पूर्ण आलं.
ड्रेनेज चांगलं व्हायला पाहिजे.
राहत्याचे आहेत का?
हा,
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे?
उमेदवार गाडेकर.
कोणते गाडेकर?
त्याच्या वडिलाचं नाव आहे ना मला.
स्वाधीन धनंजय गाडेकर एक उमेदवार आहे, स्वाधीन गाडेकर एक उमेदवार आहे, एक विखे धनंजय गाडेकर.
हा हा हा, धनुजी गाडेकर. हां, त्यांचं चिन्ह छत्री आहे, काही रिक्षा आहे.
काय चिन्ह आहे त्यांचं? कमळ आणि छत्रीची लढत झाल्यावर कोण निवडून येईल?
आता मोर्चे पैलवानाची कुस्ती कशी राहती, फडत कोण येईन ते सांगता येत नाही.
कशी? पण कमळाच्या बाजूनी विखे पाटील आहेत,
बरं, हे हा, आणि कोणी गाडेकर आहे का गावकर आहे कोणी.
मग कसं काय, कशी होईल लढत?
हे ही पाटलाचं ऐकून ऐकून लोक थडीला आलेले आता.
हां,
त्याच्यानं सगळी पब्लिक बदलेले. इथं एका दिवसात गाव जमा होतं. ह्या गावची लीट अशी. त्याच्या यानं हे चालू होतं, हे धनंजय गाडेकर यायला पाहिजे.
धनंजय गाडेकर.
या.
मावशी तुम्ही कुठले आहेत?
आम्ही इथलेच आहे, राहते.
काय सुधारणा व्हायला पाहिजे राहत्यामध्ये?
राहत्यात गटारी, संडास.
नाही गटारी?
गटारी आहे पण तुंबलेल्या काढते नाही वर्ष वर्ष.
हां
आणि नळ तुटलेले बघते नाही, गढूळ पाणी येतं.
हां
अजून रोड चांगले नाही आम्हाला, सठ्ठे असं लागत चालावं लागतं त्या गडीच्या बाजूला.
हां,
बाकी काही नाही.
ते सुधारणा व्हायला पाहिजेत.
सुधारणा व्हायला पाहिजे.
ते आता हे जे उमेदवार आहेत, स्वाधीन गाडेकर आहे, धनंजय गाडेकर आहेत, इतर उमेदवार आहेत, याच्यापैकी कोणता उमेदवार वाटतो तुम्हाला सुधारणा करेल पुढे?
धनंजय गाडेकर.
धनंजय गाडेकर करतील वाटतंय.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलूया. राहत्याचे तुम्ही? निवडणूक लागलेली आहे, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते राहता शहराची?
मग ते मी राहत्यातलं पिंपळसमध्ये, मी नाही सांगू शकत.
इथं काय सुधारणा व्हायला पाहिजे राहत्यात?
ते मला काय आता मी राहत्यात नाही काय.
आपण गाडी चालवत येता ना तुम्ही, आल्यानंतर इथं फिरताय, वाटतं ना माणसाला काय रे हे बरं हे जरा सुधारायला पाहिजे.
हां, मला नाही बोलता येणार.
अजून काही नागरिकांशी बोलूया. राहत्याचे आहेत का?
नाही, आम्ही साकुरी.
राहत्यात येता काय सुधारणा व्हायला पाहिजे राहत्या शहरात?
सुधारणा तर तशा भरपूर झालेल्या पण आहे आणि पुढच्या काळात पण होतील.
काय काय झाल्यात?
सुधारणा तशा पाहायला गेलं तर आता स्मशानभूमीचं काम झालेलं आहे.
चांगल्या प्रतीचं काम केलं आहे. रस्ते झाले, रोड, पाण्याची सुविधा झाले, लाईटची सुविधा झाली, सोलर दिवे लागले, भरपूर सुविधा झाल्या अशा.
काय राहिलं?
आता येणाऱ्या काळामध्ये परत सुविधा ज्या राहिल्या आहे त्या होतील.
खड्डे आहेत रस्त्यांमध्ये लोक म्हणतात.
आता हे कॉन्क्रिटीकरणचं टेंडर मंजूर झालं आहे मागचं, त्याचं पण काम आता होऊन जाईल.
विखे पाटलांचं काम कसं आहे?
चांगलं आहे,
लोक सत्ता देतील का त्यांच्याकडे?
मग द्यायला तर पाहिजेच.
धनंजय गाडेकरांची पण हवा आहे म्हणतात इकडे.
आता आहे त्यांचं नाव चांगलं आहे, पण आता तसं पाहायला गेलं तर सत्ता विखे गटांचीच यायला पाहिजे.
मागच्या वेळेस नव्हती दिली विख्यांना सत्ता, नव्हती दिली ना मागच्या वेळेस?
नव्हती दिली, पण आता नाही, ते काय जास्त नाही बोलू शकत.
काय झालं होतं तेव्हा नक्की? नाही बोलले. भाऊ कुठला आहे तू? कुठला आहे तू? हा, राहत्याचे आहेत का तुम्ही?
<laughs>
राहत्याच्या कोणत्या सोयीसुविधा अशा आहेत की ते व्हायला पाहिजेत आणि कोणत्या झालेल्या आहेत?
कोणत्या झाल्या आणि कोणत्या बाकी.
हां.
मुळात आहे ना, राहत्यामध्ये जर बघितलं जे प्राथमिकता सुविधा आहे त्या तर झालेल्या दिसतात, पण जे दुय्यम स्थानावर जे आहे रस्त्याचं म्हणा, ह्या ज्या गोष्टी आहे किंवा आपण हे अतिक्रमण जे म्हणतो, ह्या दुय्यम स्थानावरच्या सुविधा आहे, ह्या झाल्या पाहिजे.
पाणी स्वच्छ येतं का?
पाणी आहे, पाण्याचं काही अडचण नाही, पाणी स्वच्छ आहे.
काही ठिकाणी गटारांची सोय नाही असं सांगतात नागरिक.
आता गटरीची सोय नाही, काय होतं दरवेळेस नवीन नवीन टेंडर येतात, त्यावेळेस ते रस्ते खोदले जातात. रस्ते खोदले म्हणजे काय होणार, रस्ता खराब होणार. पण रस्त्याचं टेंडर ज्याला दिलं ते जर त्याला टेंडर जर ह्या बोलीवर जर दिलं का तुम्ही खोदल्यानंतर ते रस्ता परत आहे त्या लेवलला जर करून ठेवला तर मग तो ज्याला टेंडर दिला तो ऑटोमॅटिक रस्ता करणार आहे. टेंडरमध्ये काय बोली होती त्याच्यावर डिपेंड आहे ते.
नगर परिषदेने त्यासाठी इस्टिमेट तसं करायला लागतंय.
नगर परिषदमध्ये इन्स्ट्रुमेंट त्या पद्धतीने करायला पाहिजे.
नगरपालिकेचं दुर्लक्ष असेल तर ठेकेदार कसा करणार? खोदायचं आणि गाडायचं दोन्ही पण इस्टिमेटमध्ये पकडायला पाहिजे ना.
आता ते टेंडर कसं निघतं त्याच्यावर डिपेंड आहे ना.
ते काढणारी नगरपालिका असते, नगराध्यक्ष असतो, CEO असतो, मग हे दुर्लक्ष करतात का त्याच्याकडे?
दुर्लक्ष करतात, जर समजा रस्ता खराब आहे म्हणजे दुर्लक्ष झालं ना.
मग आता स्वाधीन गाडेकर, धनंजय गाडेकर, इतर 8 उमेदवार आहेत. लोकांचा कल कुणाच्या बाजून दिसतोय, चर्चा कुणाच दिसते जास्त?
जो प्रामाणिक आहे त्याच्या बाजूने कल राहील.
आता कसं ओळखणार तुम्ही प्रामाणिक?
मग पार्श्वभूमी लोकांनी बघावी, आज याच्या मागची जी पार्श्वभूमी आहे ती लोकांनी पाहावी. आजपर्यंत कोणी जनतेसाठी ज्यांनी काम केलं आहे तो त्याला डोळे झाकून मतदान देतील लोक.
विखे पाटलांचा मतदारसंघ आहे, राज्यात चर्चा आहे राहता नगर परिषदेची. विखे पाटलांच्या ताब्यात राहील की विरोधात जाईल?
हे असं विरोधात जाईल किंवा फेवरमध्ये जाईल हे तर केलेल्या कामाचं त्याला फळ भेटेल. जर राहते
कारण मागच्या वेळेस राहतेकरांनी विखे पाटलांकडे दिली नव्हती राहता नगर परिषद, राजेंद्र पिपाडांकडे दिली होती.
त्यावेळेस त्यांनी कामं केले असतील म्हणून त्यांच्याकडे दिले असेल. आणि ह्या त्याच्यानंतरचा आता मधला जो पिरियड होता, गेले 7-8 वर्षापासून नगरपालिकेचे इलेक्शन लागलेलं नाही. जर 7-8 वर्ष जर त्यांनी कामं केले असेल तर निश्चितच त्यांना परत निवडून देतील.
काम केलं असतं तिथे. हे म्हणतायत तसं वातावरण आहे का?
No comment.
सांगा, आहे वातावरण
No comment.
<laughs> मोकळे? काय होईल, धक्कादायक निकाल येईल का एकतर्फी येईल?
नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत.
धन्यवाद.
राहत्यामध्ये होतो, राहत्याची हवा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. काही तास शिल्लक आहेत मतदान होण्याला, पण त्याआधी राहत्यामध्ये काय परिस्थिती आहे, राहतेकरांचे प्रश्न काय आहेत हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ जर्नलिस्ट राजू देवडेसह sandeepkhale, राहता, ahilyanagar.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.